हाय, हॅलो, नमस्कार. तर तुम्हाला आज मी एक वेगळाच आगळा वेगळ्या विषयावर सांगणार आहे. तर विषय काय आहे, कुठला आहे, थोड्याफार प्रमाणात तुमच्या थंबनेलवरून लक्षात आलेलाच असेल, परंतु तरी देखील तुम्हाला थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करते. परंतु त्याआधी एक क्लिअर करते की मी जी ड्रेस म्हणजे कधी मध्ये तुम्हाला एका साडीवर किंवा एका ड्रेसवर माझे तुम्हाला एक दोन व्हिडिओ दिसतील, कारण मला जसा टायमिंग मिळेल तसे मी एक्स्ट्राचे व्हिडिओ शूट करून ठेवणार आहे. कारण ज्यावेळेस आपण बाहेर जातो किंवा एखाद्या वेळेस काही गडबडीत माझे कोण व्हिडिओ टाकणं होईना झालं, त्यासाठी मी हे असं करत आहे की वेळ ज्यावेळेस माझ्याकडे एक्स्ट्रा असेल त्या दिवशी एक दोन व्हिडिओ शूट करून ठेवणार आणि ज्या दिवशीचा व्हिडिओ नसेल त्या दिवशी तो अपलोड करणार. अशा प्रकारे मी आज म्हणजे माझं एक रुटीनमध्ये थोडंसं चेंज केलेलं आहे, त्याप्रमाणे थोडंसं तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर कलेक्शन तर मी दाखवणारच आहे, परंतु बऱ्याच जणांचं असं मत आलं की थोडे दिवस तुम्ही व्हिडिओद्वारे कलेक्शन दाखवा आणि लाईव्हद्वारेही. तर कधी कधी मी लाईव्हद्वारेही कलेक्शन दाखवत असते. ज्या दिवशी मी पोस्ट टाकते लाईव्हची त्या दिवशी नक्की जॉईन होत जावा. सुंदर असं कलेक्शन असतं, नेहमीच तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये देण्याचा माझं कलेक्शनचा प्रयत्न असतो. तर विषय होता आजचा, मी तुम्हाला वेगळाच विषय सांगणार आहे. तोपर्यंत सगळ्यांचं, सगळ्या गोडताईंचं, दादांचं, सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, सगळ्यांचं Bhvana collectionमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर ज्या कोणी नवीन मैत्रीण असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक देखील करायचं आहे. तर आपल्या चॅनलवर आपण नेहमीच नवीन वेगवेगळं असं कलेक्शन पाहतच असतो, परंतु आज मी एक आगळा वेगळा विषय घेतलेला आहे, म्हणजे पूजा आणि ऋतू यांच्या ब्लॉगिंगचा विषय घेतलेला आहे. तर बघा, सुवर्णाताई म्हणून आहेत, त्यांच्या मुलगी पूजा आणि पूजाची जाऊ जी आहे तिचं नाव आहे ऋतू. तर सुवर्णाताईचे व्लॉग तुम्ही बघतच असतात, खूप छान अशा यूट्यूबर आहेत, त्यांचे 4 लाखापेक्षा जास्त असे सबस्क्रायबर आहेत. अतिशय सुंदर असं काम त्यांनी यूट्यूबमध्ये केलेलं आहे. ज्यावेळेस आपली मुलं सेटल होतात त्या वयामध्ये बायका आराम करतात, परंतु त्यांनी त्या वयामध्ये त्यांच्या करिअरला सुरुवात केली आणि त्या यशस्वी झालेल्या आहेत. मग म्हणजे खूप छान यशस्वीरित्या झालेल्या आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या मुलाचा देखील त्यांना खूप छान असा पाठिंबा असल्यामुळं त्यांनी हे करिअर अतिशय अवघड वाटणारंसुद्धा करिअर त्यांच्याकडून अतिशय इजी आणि सोप्या पद्धतीनं झालं. आणि त्याचबरोबर त्यांनी 2 ते 3 वर्षामध्ये 4 लाख सबस्क्रायबर गेन केलेले आहेत. अतिशय सुंदर अशा यूट्यूबर आहेत. त्यांचीच मुलगी आहे ती म्हणजे पूजा, ती स्वतः एक डॉक्टर आहे. डॉक्टर असून देखील त्यांनी आत्ताच गुढीपाडव्याला नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं, पूजा आणि ऋतू ब्लॉग हे नवीन यूट्यूब चॅनल चालू केलं. तर का तर सध्या पूजा घरीच असते, परंतु ऋतू देखील इंजिनियर असून देखील त्याच्यावर तिनं तिचं डेली रुटीन दाखवण्याचं ठरवलेलं आहे, म्हणून ते देखील ते दाखवते. त्याचबरोबर अतिशय सुंदर असं गुढीपाडव्याला त्यांनी आपलं नवीन चॅनल ओपन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे बघा, जे आपण एक दोन म्हणजे एक यूट्यूबर घरात चांगले असल्यामुळे त्यांना त्याचा किती फायदा झाला. कारण सुवर्णाताईचे मुळातच 4 लाख सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी सगळ्यांसमोर अनाऊन्स केलं की तुम्हाला ऋतू आणि पूजाचे ब्लॉग पाहायला आवडतील का, तर सगळ्याजणी नक्कीच पाहत जावा म्हणून त्यांनी सांगितलं. आणि ऋतू आणि पूजाचा पहिला ब्लॉग आला आणि विशेष म्हणजे बघा, पहिला ब्लॉग झाला की अवघ्या 8 दिवसाच्या आतच त्यांचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. किती आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे तेच सबस्क्रायबर ह्यांच्याकडं जोडले गेले, त्यामुळे अतिशय सुंदर आणि छान असं एक यूट्यूबर घरामध्ये यशस्वी असेल तर त्याच्याबरोबर त्यांनी सुवर्णाताईंना त्यांच्या बहिणी असतील, आणखीन कोण रिलेटिव्ह असतील त्यांना बरीचशी उन्हाळ कामं देखील म्हणजे मदतीला हेल्प म्हणून दिले. बऱ्याच जणांना त्यांनी बिझनेस देखील दिले, म्हणजे एकट्यापुरतं न देता त्यांनी हे सगळ्यांना वाटलं. त्याचबरोबर आपल्या मुलीला देखील त्यांनी आता यूट्यूबरसाठी मदत केली, म्हणजे मदत म्हणजे सांगितलं की ब्लॉगिंग करणार आहेत. म्हणजे बघा, एवढ्या सुशिक्षित असूनसुद्धा, शिकलेल्या असूनसुद्धा आज यूट्यूबच्या करिअर, आज यूट्यूबमध्ये त्या उतरलेल्या आहेत आणि आपलं करिअर अतिशय चांगल्या रीतीने, म्हणजे एक यूट्यूबर ताई सुवर्णाताई असल्यामुळे त्यांचे 10,000 सबस्क्राईब, सॉरी 4 लाख सबस्क्रायबर आहेत. त्यामुळे त्यांची इझिली एक 8 दिवसामध्ये जिथं लोक 1000 सबस्क्रायबर होण्यासाठी वर्ष वर्ष झटतात, त्यांचे 8च दिवसामध्ये 10,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. त्याच्या पाठीमागं सुवर्णाताईची खूप सारी मेहनत आहे, कारण त्यांनी आधी खूप सारी मेहनत घेतली म्हणून आज पुढच्या त्यांच्या म्हणजे जे काही बिझनेस करणारे असतील त्यांना देखील आज थोडंसं अर्थसहाय्य भेटलं. त्याचबरोबर आता ह्या पूजा आणि ऋतू या दोघींना देखील सुंदर असा पाठबळ यूट्यूबमुळे भेटत आहे. एक यूट्यूबरमुळे बाकीचे सुद्धा बऱ्याच जणांना सुवर्णाताईंनी कामाला लावलेलं आहे. अतिशय सुंदर असं आहे. म्हणजे आपण एक असं आहे की बघा, बऱ्याच जणी आता चॅनल चालू केल्यानंतर 1000 सबस्क्रायबर पूर्ण कधी होतील. माझं सुद्धा नवीनच चॅनल आहे, माझं पण जुनं पहिलं चॅनल होतं जुनं, परंतु मला काही टेक्निकल गोष्टी त्याच्यातल्या माहीत नव्हत्या, त्यामुळे माझं ते चॅनल डिलीट झालं गेलं आणि नंतर मी नवीनच चॅनल आता ओपन केलेलं आहे. परंतु खरंच म्हणजे आश्चर्याची गोष्ट म्हणजे एकामुळं बऱ्याच जणांचं भविष्यच देखील यूट्यूबवर चांगल्यारीत्या घडू शकतं. हे एक उत्तम असं छान असं सुवर्णाताईचं उदाहरण आहे. आणि 8 दिवसामध्ये त्यांचे 10,000 सबस्क्रायबर खूप छानरित्या पूर्ण झालेले आहेत. तर ज्यावेळेस आपण देखील अशीच मेहनत करूया, आपण देखील एखादं चांगलं बनलं तर आपल्याबरोबर नक्कीच सगळ्यांना आपण पुढे घेऊन जाण्यासाठी मदत करूया. तर हा झाला त्यांचा विषय सबस्क्रायबरचा, म्हणजे त्यांचे सबस्क्रायबर वाढले. यासाठीच मला सांगायचं होतं की बघा, 8 दिवसामध्ये एक यूट्यूबर चांगले असेल तर त्या किती जणांना घेऊन पुढे जाऊ शकतात, हे सगळ्यात उत्तम आणि छान असं उदाहरण आहे. कारण एकामुळे आज बऱ्याच जणांना त्यांनी बिझनेस दिला, त्याचबरोबर त्यांचे यूट्यूबरचे सबस्क्रायबर जास्त असल्यामुळे त्यांचे 8 दिवसामध्ये 10,000 सबस्क्राईब झालं. जिथं लोकं 2-2 वर्ष खर्च करतात तरी कोणाकोणाचे 1000 सबस्क्रायबर पूर्ण होत नाहीत, परंतु त्यांनी यशस्वीरित्या ते सबस्क्राईब लगेच म्हणजे एक जण एकाचं काम चांगल्यारीत्या असलं तर त्याला भरपूर असं पाठबळ मिळत जातं. तसा हा प्रकार झाला आणि सुंदर आणि छान असे त्यांचे डेली ब्लॉगचं चॅनल आहे. अतिशय सुंदर असं दोन्हीही वेल एज्युकेटेड असून देखील सुंदर असं यूट्यूबवर काम करत आहेत. तर चला असंच आपण देखील सुंदर सुंदर काम करूया आणि नवीन नवीन सबस्क्राईब आपल्यालाही भरपूर वाढू देत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. कारण प्रत्येक जर मेहनत घेतो त्याचं फळ देखील त्याला देव देतच असतो. तशा प्रकारे स्वर्णाताईंनी आधी भरपूर मेहनत घेतली म्हणूनच त्यांनी आज एवढ्या जणांना मदत केलेली आहे. तर जो काही असेल आपलं काम आपण प्रामाणिकपणे केलं तर त्याचं फळ उशिरा ना लवकर देव आपल्याला देतच असतो. तशाच प्रकारे माझं देखील नवीन चॅनल आहे. ज्या कोणी नवीन मैत्रीण असतील त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर मी सुंदर अशी कुर्तीज, ड्रेस, त्याचबरोबर साडी सेलिंगचा माझा बिझनेस आहे. त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज देखील मी सेलिंग करते. असं सुंदर सुंदर कलेक्शन माझ्या चॅनलवर तुम्हाला नेहमी पाहायला भेटेल. व्हिडिओद्वारे, लाईव्हद्वारे मी माझं कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करत असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि त्याआधी स्वर्णाताई, पूजाताई तुम्हाला म्हणजे काही वाटलं तर नाही ना मी तुमच्याविषयी थंबनेल टाकून व्हिडिओ सांगितलं ते पण सांगा. तुम्हाला जर कोणी सांगितलं की असा असा व्हिडिओ बनवला गेलेला आहे तर तसं काही नाही. एक चांगलं उदाहरण म्हणून मी तुमच्यासाठी हा सुंदर आणि छान असा व्हिडिओ बनवलेला आहे. कारण एक यूट्यूबरमुळे बऱ्याच जणांना खूप असा आर्थिक पाठिंबा होऊ शकतो. याचं एक उत्तम उदाहरण म्हणून मी आज तुमचा व्हिडिओ बनवला, कारण मला आवडलं. कारण बघा 8 दिवसामध्ये तुम्ही खूप मेहनत घेतली म्हणून आज तुमच्या मुलांना इजी त्यावर काम करता आलं. सोशल मीडियावर इजी मुलं तुमची ठामपणे काम करू शकतात, कारण तुमचं तेवढे सबस्क्राईब असल्यामुळे इजी मुलांना पाठबळ भेटलं गेलं. तर तसंच सगळ्यांना हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि विशेष म्हणजे ज्या कोणी नवीन मैत्रीण आहेत त्यांनी देखील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. नवीन नवीन छान छान कलेक्शन पाहायचं असेल ते देखील सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला माझे डेली ब्लॉग पाहायला आवडतील का ते देखील कमेंट करून सांगा. जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया उद्याच अशा एका छान आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.